देऊळगाव येथे वाघाच्या बंदोबस्तासाठी नागरिकांनी भव्य चक्काजाम आंदोलन सुरू केलं. मागील पंधरा दिवसात देऊळगाव आणि इंजेवारी येथे तीन महिलांवर वाघ आणि बिबट्यानं हल्ला केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झालाय. आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला. बिबट वाघ आणि रानटी हत्ती यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी आक्रमक झालेले ग्रामस्थ करतायत. देऊळगाव गडचिरोली हा राष्ट्रीय महामार्ग नागरिकांनी रोखून धरला. चक्काजाम आंदोलनामुळे गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. या आंदोलनात शेकडो महिला देखील सहभागी झाल्या. तर शेकडो नागरिकांकडून हा राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. देऊळगाव गडचिरोली राष्ट्रीय महामार्ग नागरिकांनी रोखून धरलेला आहे. बिबट वाघ आणि रानटी हत्तींचा तातडीनं बंदोबस्त करा अशी मागणी आता ग्रामस्थ करतायत. आणि या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम ते सुद्धा नागरिकांसोबत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आंदोलनाला त्यांनी आपला जाहीर पाठिंबा दिलाय. हे दृश्य आपण बघतोय. या आंदोलनात शेकडो महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. मागील पंधरा दिवसात इथे मोठ्या प्रमाणात बिबट्यानं हल्ला केलेला आहे. इंजेवारी येथे तीन महिलांवर वाघ आणि बिबट्यानं हल्ला केला, त्यात त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता सगळेच ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. वाघाच्या बंदोबस्तासाठी नागरिकांनी हे आंदोलन सुरू केले आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतो.